गेल्या काही महिन्यांपासून आंगनवाड़ी सेविकांचा विविध मागण्यांसाठी संप सुरू आहे. अशातच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा यांनी या आंगनवाड़ी सेविकांना 24 तासांमध्ये कामावर रुजू व्हा, अन्यथा कामावरून काढून टाकण्यात येईल अशी धमकीची नोटीस दिल्यामुळे आंगनवाड़ी सेविका चांगल्याच आक्रमक झाल्याचं आज पाहावयास मिळालं. त्यांनी हजारोंच्या संख्येने एकत्रित येत क्रांती चौक ते जिल्हा परिषद पर्यंत मोर्चा काढत CEO विकास मीणा यांना घेराव घातला. तसेच जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर यापुढे आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी दिलाय. पाहूयात.
आयटकच्या वतीनं आज CO, जिल्हा परिषदेचे CO जे आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या निषेधार्थ आणि ICDSच्या महाराष्ट्राचे आयुक्त रुबल अग्रवाल यांच्या निषेधार्थ आम्ही जेल भरो आंदोलन करत आहोत. या विकास मीनानी गेल्या आठवडाभरात औरंगाबाद जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, संपावर असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. 24 तासात रुजू व्हा, नाहीतर कामावरून कमी करू. घरातल्या मोलकरणीला 24 तासात रिकामं करता येतं. मीना साहेब, रुबल अग्रवाल मॅडम, तुमच्या शेतातल्या कर्मचारी नाही आहेत ह्या, तुमच्या घरातली मोलकरीण नाही आहे 24 तासात कमी करायला. त्याला काही कायदे आहेत, नियम आहेत. तुमचे 14 प्रकल्प आहेत औरंगाबाद जिल्ह्यात आणि प्रत्येक प्रकल्पाचा अधिकारी वेगवेगळ्या नोटिसा देत आहेत. तुम्ही गंभीर आहात का मीना साहेब? तुम्ही बघितल्यात का नोटिसा? हा आमचा त्यांना सवाल आहे. म्हणून आज आम्ही या नोटिसांच्या विरोधात, सीओच्या विरोधात निषेधार्थ आणि रुबल अग्रवालच्या निषेधार्थ आणि डेप्युटी सीओ सुवर्णा जाधव ज्या आहेत महिला बाल कल्याणच्या, त्यांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढून 5 ते 6 हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आम्ही जेल भरो करणार आहोत. 5 ते 6 हजार अंगणवाडी कर्मचारी औरंगाबादमधली आज जेल भरो करतील. आमचं साधं मागणं आहे की रिटायर झाल्यानंतर काय करायचं आहे? रिटायर झाल्यानंतर काहीतरी दरमहा पेन्शन मिळायला पाहिजे. यासाठी आमचा हा संप गेल्या 45 दिवसापासून सुरू आहे. मानधनात वाढ झालेली नाही, ती करा. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत, ग्रॅच्युटी यांना लागू करा. ग्रॅच्युटीची अंमलबजावणी झालेली नाहीये. किमान वेतन 26,000 देण्याचा नियम आहे, ते किमान वेतन दिलं जात नाहीये. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटतात, महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे भेटतात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भेटतात आणि आम्हाला सांगतात की आम्ही करू, तुमचं बघूत, काहीतरी पेन्शनचा प्रस्ताव पाठवूत, कॉन्ट्रीब्युटरी पेन्शनचा काहीतरी निर्णय घेऊ. एकीकडे हे असताना दुसरीकडे ब्युरोक्रेसी मात्र, नोकरशहा जे आहेत ते मात्र दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. वरच्यांची ह्यांना शाबासकी घ्यायची असेल त्यांनी जरूर शाबासकी घ्यावी, पण अगरवाल मॅडमनी, ICDS आयुक्तांनी सीओला सांगणं, सीओनी BDOला सांगणं, BDOनी CDPOला सांगणं, CDPOनी सुपरवायझरला सांगणं आणि गावागावात ग्रामपंचायतीवर नोटिसा चिटकवणं ही गंभीर गोष्ट आहे. संपावर असणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या हातात नोटिसा दिल्या पाहिजेत, तिची स्वाक्षरी घेतली पाहिजे, तिला काही नोटीस दिली पाहिजे, 10 दिवसाचा मुदत दिली पाहिजे कायद्याप्रमाणे. ते न करता 24 तासाच्या आत जॉईन व्हा तुम्ही म्हणतात, याचा आम्ही निषेध करत आहोत आयटकच्या वतीनं.